नमस्कार मंडळी, मी पूजा घोलप तुमच्या सर्वांचं स्वागत करते पूजा ऑनलाईन सर्व्हिसेस या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे बजेट दोन हजार सव्वीस बद्दल. आज एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी सलग नववं बजेट सादर केले आहेत. रविवारी बजेट सादर करण्याची ही पहिलीच वेळ आहे, त्यामुळे याला कोणी विकसित भारताचे पहिले पाऊल म्हणताय तर कुणी फक्त घोषणांचा पाऊस. तर तुमच्या माझ्या खिशातून काय जाणार आणि काय येणार, चला तर सोप्या भाषेत जाणून घेऊया बजेट दोन हजार सव्वीसचा लेखाजोखा. आता बजेटमध्ये काही ऐतिहासिक निर्णय घेण्यात आले आहेत ते पुढील प्रमाणे. तर पहिले आरोग्य. कॅन्सरच्या सतरा औषधांच्या किमती कमी करण्यासाठी करात सवलत देण्यात आली आहे. तसेच देशात तीन नवीन रुग्णालय बांधणार आहेत. दुसरा एक महिला आणि शिक्षण. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहे उभे करणार आहेत आणि लखपती दीदी या योजनेवर विशेष भर देण्यात येणार आहेत. पुढील मुद्दा आहे इन्फ्रास्ट्रक्चर. इन्फ्रास्ट्रक्चरवर सरकार अकरा लाख कोटीची भांडवली खर्च करणार आहेत आणि सात नवीन हायटेक कॉरिडॉर उभे करणार आहेत. तंत्रज्ञान. भारतात ए I hub आणि डेटा सेंटर उभारणाऱ्या कंपन्यांना विशेष सवलत देणार आहेत. शेती क्षेत्रामध्ये चंदन, नारळ, काजू आणि कोकोच्या उत्पादनाला प्रोत्साहन देणाऱ्या योजना सुरू करणार आहेत. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, म्हणजे इन्कम टॅक्स. अर्थमंत्र्यांनी प्राप्तिकर म्हणजे इन्कम टॅक्स फॉर्म सोपा करण्याची घोषणा केली आहे. एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून नवीन कायदा लागू होणार आहेत आणि काही मोठे बदल नसले तरीही सुधारित I T R form भरण्यासाठी एकतीस मार्च ही शेवटची तारीख दिलेली आहे. मध्यमवर्गीयांसाठी कर्करोगाच्या औषधावरील सूट आणि सुविधांवरील खर्च ही एक दिलासादायक बाब आहे. आता ह्या बजेटवर काही राजकीय नेत्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे म्हटले आहे की शहरीकरण, उद्योग आणि पायाभूत सुविधांचा हा ऐतिहासिक अर्थसंकल्प आहे. मुंबई हायस्पीड कॉरिडॉरमुळे महाराष्ट्राचा जी डी पीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होईल. आता पुढील मुद्दा म्हणजे काय स्वस्त होणार आणि काय महाग होणार? स्वस्त होणार तर कॅन्सरची सतरा औषधे, दुर्मिळ आजारांवरील औषधे आणि मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे सुट्टे भाग. आणि महागणार काय तर सिगारेट, आयात होणाऱ्या चैनीच्या वस्तू आणि काही परदेशी यंत्रसामग्री. तर मंडळी, बजेट दोन हजार सव्वीस कडे बघताना असं दिसतंय की सरकारने तंत्रज्ञान क्षेत्रात, ए आय क्षेत्रात आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जास्त भर दिला आहे. पण सामान्य माणसाच्या रोजच्या महागाईतून किती दिलासा मिळणार आहेत हे येणारा काळच ठरवणार आहे. तुम्हाला हे बजेट कसे वाटले? हे विकासाचं बजेट आहे की फक्त घोषणाच आहेत, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.